जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांचे जे फोन किंवा मेसेज येत असतात की आम्ही कोणत्या जिल्ह्यात Form भरावा. विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्याचा Form भरताना काहीतरी स्ट्रॅटर्जी ठेवून तुम्ही Form भरा. विद्यार्थी मित्रांनो, जर तुमचं फिजिकल हे 40+ असेल आणि 42-43च्या आतमध्ये असेल आणि लेखी तुमची ही 80+ असेल तर तुम्हाला मुंबई पोलीस हा सेफ झोन असेल. तसेच ज्या मुलांचं ग्राउंड 45 किंवा 45पेक्षा जास्त असेल आणि लेखी ही 85-90च्या स्वरूपात आहे तर अशा विद्यार्थ्यांच्यासाठी पुणे पोलीस हा सर्वोत्तम उपाय राहील. तसेच कोकण भागासाठी जाणाऱ्या मुलांच्यासाठी किंवा कमी जागा आहेत अशा ठिकाणी तुमचं फिजिकल चांगलं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता. पाठीमागच्या वर्षाच्या मेरिटचा तुम्ही जास्त विचार करू नका, त्याच पद्धतीने तुमचं मेरिट राहील असं नाही. यावर्षी मेरिटमध्ये तुमची फरक पडणार हे 100% आहे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरशी संपर्क साधा. जय हिंद.